नमस्कार मित्रांनो, तुमचे गारपिटीचे नुकसान भरपाई असो किंवा अतिवृष्टीची नुकसान भरपाई असो, का आली नाही आणि त्याच्याबद्दल काय अपडेट्स आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे अशीच नवीन नवीन माहिती आणि महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यासाठी भेटत राहील. तर मित्रांनो, जे तुमचे अतिवृष्टीचे पैसे ते का आले नाही किंवा गारपीट झाली त्याचं नुकसान भरपाई तुम्हाला का मिळालं नाही आणि हा मिळण्यामध्ये तुम्हाला का विलंब होते. तर मित्रांनो, याच्याबद्दल अशी अपडेट आहे की तुम्ही तुमची जी Ekyc आहे ती तुम्ही केलेली नाही. याचे जे एक विशिष्ट क्रमांक असतो, तो विशिष्ट क्रमांक घेऊन तुम्हाला KYC करावी लागते. तर याचे KYC तुम्ही केलेली नसेल किंवा तुम्हाला तो विशिष्ट क्रमांकच मिळाला नसेल, त्याच्यामुळे तुम्ही ही KYC केली नाही आणि तुम्हाला याचं नुकसान भरपाई मिळाली नाही, जे की गारपिटीने हो किंवा अतिवृष्टीने किंवा कोणत्याही कारणाने हो, त्याचं जे नुकसान असतं ते तुम्हाला मिळालं नाही, तर तुम्हाला त्याची Ekyc करावी लागणार आहे, तरच तुम्हाला त्याचं नुकसान मिळू शकतं. तर हे KYC तुम्ही कशी करणार? तर तुम्हाला तुमच्या जवळील जे तुमचे तलाठी आहेत त्यांच्याकडे जायचं आहे, त्याचे तिथे कोणती लिस्ट आलेली आहे का ते बघायचं आहे, ते ज्याच्यामध्ये तुमचं नाव असू शकतं, जे विशिष्ट क्रमांकामध्ये तुम्हाला ती KYC करायची आहे. जी जवळील तुम्ही महा ई सेवा केंद्रामध्ये जाऊन तुम्ही महा Ekyc करू शकता. तर मित्रांनो, तिथे तुम्ही तुमच्या तलाठी ला भेटा, तिथून तुम्ही तुमचा विशिष्ट क्रमांक घ्या आणि तुमचं जर नुकसान झाले असेल तर ते KYC करा. त्याच्यामधूनच तुम्हाला तुमचं जे नुकसान भरपाई आहे ते मिळणार आहे. तर ही अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो, जी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आणि तुम्हाला जर ही माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशीच माहिती तुम्हाला भेटत राहील. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत नक्की पोहोचवा, म्हणजे त्यांनाही या नुकसान भरपाईबद्दल माहिती मिळून जाईल. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.